ह्या वर्षी वातावरण बिघडलेलं आहे, धुकं जास्त प्रमाणात आहे, झाकाळून वातावरण जास्त प्रमाणात येत आहे आणि शेतकऱ्यांच्या कांदा पिकाला मुख्य अडचण झालेली आहे ती म्हणजे साईज फुगवण होत नाही. शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी महत्वाची माहिती पाहतोय. ही माहिती आहे तरी काय, लक्षात घ्या. सध्या वातावरण बदललेलं आहे, पाठीमागे पाहू शकताय कशा पद्धतीने हे वातावरण बिघडलेलं आहे, दाट धुकं पडत आहे, त्याचबरोबर ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक आहे तर ह्या शेतकऱ्याला काय अडचण आलेली आहे की आमच्या कांद्याची साईज फुगवण होत नाही. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण दोन टप्प्यामध्ये कांद्याची फुगवण साईज कशा पद्धतीने करता येईल याची माहिती पाहतोय, दोन महत्वाच्या फवारण्या याची माहिती पाहतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हा जो काही कांदा आहे तर हा फक्त पासष्ट दिवसाचा कांदा झालेला आहे. दांड मान पोगर कशा पद्धतीने जाड झालेले पाहू शकताय, साईज कशा पद्धतीने झालेली आहे ही तुम्ही पाहू शकताय. आता या कांदा पिकाला जी पहिली मी तुम्हाला फवारणी सांगतोय फुगवणी साईजसाठी, ही आम्ही ऑलरेडी केलेली आहे. तर ही कोणती करायची, झिरो एकोणपन्नास बत्तीस आयसीएल ची ग्रेड आहे, प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम. यामध्ये आपल्याला काय करायचंय, एक साधं स्वस्तात मस्त रिझल्ट देणारं बुरशीनाशक घ्यायचे. बुरशीनाशक कोणतं घ्यायचंय तर आपण काय करू शकतो, साप पावडर आहे तर हे निवडणं गरजेचं आहे, किंवा अँट्राकॉल फॉलिक्युअर घेतलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला जर थ्रिप्स मावा तुडतुडे दिसत असेल, गाव्यामध्ये मावा दिसत असेल तर याच्यासाठी फक्त रोगार हे कीटकनाशक घ्यायचे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कांदा पीक काढणीच्या टायमाला आहे, म्हणजे आता मला आठ दिवसात किंवा पंधरा दिवसांनी कांदा काढायचा आहे, तर ह्या शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची दुसरी फवारणी सांगतोय. आता ही फवारणी करते वेळी काय करायचं आपल्याला, तर यामध्ये आपल्याला कल्टर घ्यायचंय. कल्टर घ्या किंवा ताबोली घ्या किंवा विद्युत घ्या. यामध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास हे खत घ्यायचे, प्रति पंपासाठी शंभर ग्रॅम, आणि याची दाट फवारणी आपल्या कांदा पिकावर करायची, जेणेकरून काय होणार आहे, ज्या शेतकऱ्यांना वाटतंय की शेवटच्या टप्प्यामध्ये आमचे कांदे फुगत नाही, मग काय होणार आहे, या पातीतला रस त्यावर दांड मांड फुगरे याच्यातला रस उतरणार आहे, जेणेकरून ही फवारणी काय करणार आहे की तुम्हाला ह्या कांदा पिकाला साईज करण्यासाठी भाग पाडणार आहे, जेणेकरून खाली फुगवण जास्त प्रमाणे होईल, चकाकी क्वालिटी शायनिंग देखील आलेली तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कांदा पिकाला सध्याच्या बदलत्या वातावरणामध्ये ज्या शेतकऱ्यांना अडचणी आलेल्या आहेत ती मुख्य अडचण म्हणजे कांद्याची साईज होत नाही आणि फुगवण होत नाही. मग ही आपल्याला कशा पद्धतीने करता येईल, कोणत्या महत्वाच्या फवारण्या करता येईल आणि ह्या ज्या काही मी तुम्हाला फवारण्या सांगितलेल्या आहेत ह्या अगदी कमी खर्चातल्या फवारण्या आहेत. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुमच्या शेतामध्ये सध्या कांदा पीक कोणत्या स्टेजला, कोणत्या अवस्थेत आहे ही कमेंट्स नक्की करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.